ताई तुमचं नाव सांगा गाव मोबाईल नंबर सांगा नव्याण्णव नव्याण्णव सहा हजार तेतीस पंचवीस ताई हे जे औषध दिसते तुमचं स्लिमरिच हे स्लिमरेच तुम्ही वापरलं कशासाठी वापरलं तुम्ही माझं वजन होतं बर हां कारण की माझं म्हणजे फॅटल वाढलेला वजन होत वापरलं हे वापरलं बरं ते वजन होत त्याच्या अगोदर तुम्ही का कशासाठी गेल्या होत्या मला अटॅक आला होता एन्जिओी झाली माझी मग मी अशीच मग औषध सांगत माझ्या भावाचा फोन आला की बाबा हे औषध के म्हटलं त्याला आणून दिली म्हणे हे तुमचे भाऊ हे प्रशांत माकोणी सरने तुम्हाला दिलं बरोबर आहे मग हे माझ्या भाऊ दोन बॉटल आणून दिल्या कारण की म्हणजे जे घरचे जे माणसं आहेत ते त्यांनी साळ्याने म्हटलं की बा तू तुझ्या बहिणी औषध नाही देत का तर मी त्याने दोन बॉटल आणून दिल्या ह्या दोन बॉटल आणून दिली तर मला एकाच बॉटलमध्ये बस म्हणजे पाच सहा दिवसातच मला एवढी जाणीव झाली खूप म्हणजे माझ्या तब्येतीत जरासा हे पडला फ्रफ पडला चांगला तर एक बॉटलमध्ये एक बॉटल घेतल्या मी दुसरी बॉटल बलावली म्हणजे तीन बॉटला झाल्या आणि मी बाकीच्या लोक पण घेतला अच्छा तीन बॉटला झाल्यानंतर मग वजनामध्ये काय फरक वजना होती माझ्या वजना वजनामध्ये तेरा किलो वजन कमी झालं अच्छा पहिले किती होत आणि आता आता आहे ब्याऐंशी ब्याऐंशी म्हणजे चांगलाच फरक पडला आणि नंतर मग तुम्ही हे सांगणं सुरू केलं का लोकांना माझ्या घराजवळच्या ज्या बाया आहेत त्या म्हणत कि बा तुमचं वजन कसं काय कमी झालं म्हटलं हे औषध घेतलं मी म्हणजे मग आम्हाला औषध दिलं ते दोघी तिघे औषध दिल्यावर तिनं म्हणजे औषध मी म्हटलं की तुम्हाला जर समजा फरक पडला तर ठीक नाही मी पैसे वापस का म्हणजे एवढं गॅरंटी गॅरंटी वापर माझाच व्हायका हे अनुभव आहे म्हणून मी गॅरंटी सांगा तर तुम्ही अकोल्यामध्ये काही नाते माझ्या पुरी पुरीची नद आहे त्याच्या दिलं तर त्या दुसऱ्याने सांगू शकल्या की बाबा हे औषध बॉटल म्हणजे त्यांना पण सात आठ बॉटल दिल्या लोकांना

अच्छा म्हणजे विश्वास बसला म्हणून तुम्ही घरच्या माणसांनी तुम्हाला आपोला चाल, येऊन पाठवलं आणि तुमचं काम पण चांगलं चालू केलं तुम्ही नाही का गॅरंटीनं सर पुढे शंभर टक्के शंभर याच्यापासून आपल्याला असं वाटतं का बाबा एक रोजगाराची संधी पण उपलब्ध होते आहे ना म्हणजे शेतात काम केल्यापेक्षा हे जर आपण काम केलं खूप फायदा अच्छा अच्छा कोणाचं नुकसान नाही होत कोणाचा फायदा केले कोणावाले आपण काही असं हे नाहीये की बाबा अशी औषध का त्या काय औषधपासून काही नुकसान होऊ शकते नुकसान लोक पण समाधानी म्हणजे सांगायचा अर्थ एवढा सा पैसा सुद्धा आपल्याला याच्यामधून मिळतो ते सांगितलं की बा मला फक्त तुमचा मला पैसे नाही पाहिजे झालं त्यांनी आशीर्वादच पाहिजे मला तुमच्या म्हणून आशीर्वादाने अच्छा तर ती समाधानी आण तुम्ही इतर लोकांनी घ्यायला पाहिजे बार बार। आजा आजा मी तर माझ्याकडून देतो बरं बरं धन्यवाद ताई तुमचे अच्छा घरचे साहेब ते पण काम करतात अच्छा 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 तर तर ठीक आहे धन्यवाद ताई तुमचे तुम्ही अकोल्याला आले धन्यवाद जय जय धन्वंतरी तुम्ही लवकरात लवकर डायमंड बजनो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो जय जय धन्वंतरी